S T bus highway मार्गावर उभी राहिलेली आहे आणि नागरिकांना हे ब्रॅकेट ओलांडून एस टीमध्ये प्रवास करावा लागत असतो. यवत येथील ही परिस्थिती पाहता अतिशय अ, लाजिरवाणी गोष्ट आहे. या ब्रॅकेटवरून महिलांना देखील जाता येत नाही आहे आणि S T bus highway रोडवरती थांबते. सेवा मार्गावर न आल्यामुळे अशी परवड प्रवाशांची होत आहे. एस टी महामंडळाने यवत या ठिकाणी सेवा मार्गाने एस टी बस आल्यास प्रवाशांना सुखरूप होईल अशी परिस्थिती दिसून येत आहे. ब्रॅकेट लावलेले आहेत तरी नागरिक ब्रॅकेटवरून रोड. यवत येथील ही परिस्थिती नागरिक योग्य निर्णय घेणं काळाची गरज आहे. यवत या ठिकाणी नागरिकांना प्रवास करण्यासाठी वेळोवेळ असं थांबावं लागत आहे. ब्रॅकेट लावलेले असल्यामुळे तसंच नागरिकांना गावात जायचं असेल तर ब्रॅकेट लावलेल्या ब्रॅकेटवरून उड्या मारून लोक जात आहेत. ही यवत गावची परिस्थिती हायवे प्रशासनाने लक्षात घेऊन तत्काळ पुलाखालून रस्ता मोकळा करण्याची व्यवस्था करावी अशी नागरिकांकडून मागणी केली जात आहे. यवत ग्रामपंचायतीने याकडे गांभीर्याने लक्ष देणं आवश्यक आहे. काही दिवसामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी येणार आहे आणि हायवे रोडवरती ही परिस्थिती असल्याने अनेक घटना दुर्घटना होणे शक्यता नाकारता येत नाही.